लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीच्या प्रचारानं आता चांगलाच वेग घेतला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज बिहारमधल्या नवादा इथे प्रचारसभा झाली. देशानं गेल्या दहा वर्षात विकासाची जी उंची गाठली आहे त्याची झलक सर्वसामान्यांच्या आयुष्यात दिसून येत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारसभेत सांगितलं. हीच ती योग्य वेळ आहे जेव्हा आपण एकत्र काम करून देशातून गरिबीचं उच्चाटन करून देशाला विकसित राष्ट्र बनवू शकतो, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. इंडी आघाडी म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण असून ही आघाडी भारताचं विभाजन करण्याकडे वाटचाल करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पश्चिम बंगालमधल्या जलपाईगुडी इथल्या सभेलाही संबोधित केलं. केंद्रातलं सरकार जेवढं बळकट असेल तेवढा जगाचा आपल्या देशावरचा विश्वास अधिकाधिक दृढ होईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण देशासाठी समर्पित असल्याचं ते म्हणाले. संदेशखाली इथे महिलांवर झालेल्या अत्याचाराबाबत देशभरात रोष आहे. न्यायालयानं स्वतः या प्रकरणी हस्तक्षेप केलाय, असं ते म्हणाले. तृणमूल काँग्रेस, डावे पक्ष आणि काँग्रेस यांच्यावर भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून पंतप्रधानांनी टीका केली.
विकसित भारत के सपने को पूरा करने के लिए मेरा भी हर पल, हर क्षण देश के लिए है और इसलिए twenty four by seven मैं ट्वेंटी फोर्टी सेवन के लिए काम कर रहा हूं. Twenty four by seven for twenty forty seven, ये हम सबका संकल्प है.